जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, नुकताच rahul gandhi यांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, तो म्हणजे की या देशामध्ये आम्ही बोलायचं की नाही बोलायचं. खरं तर rahul gandhi यांना बोलायला काहीच अडचण नाहीये, मात्र बोलत असताना आपण नेमकं काय बोलत असतो याचं भान त्यांना असलं पाहिजे, इतकीच आमच्यासारख्यांची अपेक्षा आहे. नुकतंच rahul gandhi यांनी असं विधान केलेलं आहे की आपल्या देशामध्ये बेबंदशाही सुरू झालेली आहे, हुकुमशाही सुरू झालेली आहे. आणि याचं उदाहरण देत असताना rahul gandhi असं बोललेले आहेत की देशामध्ये जर आम्ही प्रश्न विचारले तर narendra modi त्याचं उत्तर देत नाही आणि देशाबाहेर जाऊन जर आम्ही प्रश्न विचारले तर मग modi आणि त्यांचे समर्थक म्हणतात की बघा बघा, व्यक्तिगत गोष्टींना हे कसे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर उघडं नागडं करत आहेत म्हणून. खरं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन देशाचे प्रश्न मांडणं हे तितकंसं संयुक्तिक नाहीये. त्याचं कारण असं आहे, rahul gandhi जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या देशाची बाजू मांडतात किंवा भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतात, खरं तर ती आपल्या देशाची बाजू किंवा आपल्या देशाची भूमिका अजिबातच नसते, तर ती rahul gandhi यांची वैयक्तिक भूमिका असते. आणि जॉर्ज सोरोसचा हा पंटर आपल्या देशाला केवळ बदनाम करण्यासाठीच बकबक करत असतो, हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. rahul gandhi सातत्याने narendra modi यांच्यावर आरोप करतात की narendra modi हे अदानींचे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि आपल्या मित्राची भरभराट व्हावी, आपला मित्र श्रीमंत व्हावा आणि त्याची तिजोरी भरली जावी याचसाठी narendra modi दिवसरात्र काम करत असतात आणि म्हणूनच देशातले अनेक प्रोजेक्ट्स हे अदानींना आणि त्यांच्या कंपनीला देण्यात येतात. खरं तर adani हे लिलाव या प्रक्रियेतून हे सगळे प्रोजेक्ट्स कव्हर करत असतात आणि स्वतःच्या कंपनीकडे घेऊन मग त्यांचं एक्झिक्युशन होत असतं. लिलाव प्रक्रिया ही अशी असते की यामध्ये कोणीही तुमच्यावर जबरदस्ती करत नाही की तुम्ही निविदा भरा किंवा तुमच्यावर दमदाटी सुद्धा नसते की तुम्ही निविदा भरू नका म्हणून. आता हे आम्ही का सांगतोय हे पुढच्या काही क्षणांमध्ये तुमच्या लगेच लक्षात यावं म्हणून, आणि खरं गरुबंगाल नेमकं कुठं आहे हे सुद्धा लोकांच्या लक्षात यावं म्हणून. rahul gandhi यांच्याप्रमाणेच पेंग्विन आणि कोमटराव सुद्धा adani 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 हा जप गेल्या काही महिन्यांपासून वर्षांपासून सातत्याने करत आलेले आहेत. नवी mumbai चं विमानतळ असो किंवा देशातील अनेक बाकीची विमानतळं असो, यांची देखरेख किंवा आता यांचं कामकाज जे आहे ते अदानीच्या कंपनीला मिळालेलं आहे. देशातले काही पोर्ट्स जे आहेत ते अदानींनी लिलाव प्रक्रियेद्वारे घेतलेले आहेत. असेच लिलाव प्रक्रियेतून adani देशामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स चालवतात.
आता सर्वसाधारणपणे जेव्हा हे प्रोजेक्ट्स करायचे आहेत असं सरकार ठरवतं तेव्हा त्याची रीतसर जाहिरात देण्यात येते. मग जाहिरात देण्यात आल्यानंतर निविदा मागवल्या जातात. या निविदा सगळेच जण भरू शकतात. आता जो एक साधा फोटोग्राफर आहे तो जर फक्त फोटोग्राफी करून मातोश्री 2, माफ करा, अम्मीजान नावाचा जो टोलेजंग बंगला बांधतो, ज्याचा मुलगा कुठलाही कामधंदा न करता फॉरेनच्या गाड्या फिरवतो, नाईट लाईफ जगतो, परदेश वाऱ्या करतो, हे लोक लंडन, इंग्लंड या ठिकाणी प्रॉपर्ट्या जमा करतात, हे कशाच्या जोरावर? हा पैसा सगळा येतोय कुठून? मग यांनी जर निविदा भरल्या तर कोणी नकार देणार आहे का यांना? अजिबातच नाही. बरं, यांचे काही मोठे व्यावसायिकांसोबत संबंध नाही असं म्हणावं का, की समजा निविदा भरायची आहे आणि पार्टनरशिपमध्ये आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर आपल्याला कोणी मदतच करणार नाही असं आहे का? अजिबातच नाही. अहो, भ्रष्टाचाराचा कोट्यवधी रुपयांचा पैसा हा काळा पैसा असल्या कारणाने तो निविदा प्रक्रियेमध्ये तुम्हाला दाखवता येत नाही आणि म्हणूनच ही बोंबाबोंब आहे. अदानी भ्रष्टाचार करून पैसा कमवत नाही, तर अदानी निविदा भरतात आणि मग त्यातून जो पैसा जनरेट होतोय त्यातून आपल्या कंपनीचा विकास करतात ते. rahul gandhi यांना सुद्धा हाच प्रश्न आहे आमचा. भारतातली सगळ्यात श्रीमंत महिला म्हणून तुमच्या आईचं नाव घेतलं जातं, म्हणजेच अँटोनियो वायनोचं, sonia gandhi यांचं. जगातल्या श्रीमंत महिलांच्या यादीमध्ये देखील तुमच्या आईचं नाव घेतलं जातं. आता इतकी जर तुमच्याकडे संपत्ती आहे, इतके जर तुम्ही श्रीमंत आहात की जगातल्या श्रीमंत महिलांच्या यादीत, देशातील श्रीमंत महिलेच्या यादीत प्रथम क्रमांकावर तुमची मातोश्री, तुमची आई आहे, तर मग तुम्ही भरा की निविदा. तुम्हाला कोणी अडवलंय निविदा भरायला? तुमच्याकडे जर इतका पैसा आहे तर तो देशाच्या कार्यासाठी लावा ना तुम्ही. पण तुम्हाला ते करायचं नाहीये. तुम्हाला तुमचा सगळा पैसा स्विस बँकेत ठेवायचा आहे किंवा तो सगळा पैसा भ्रष्टाचाराच्या रूपानच निवडणुकांमध्ये वापरायचा आहे. देशामध्ये अराजक माजवण्यासाठी या पैशाचा विनिमय तुम्हाला करायचा आहे. आता rahul gandhi जे सतत अदानी इतके श्रीमंत कसे झाले, अदानींकडे इतकी संपत्ती कशी आली असा जो प्रश्न नेहमी करत असतात, या राहुल गांधींना आमचा एक प्रश्न आहे की तुमचे भाऊजी ज्यांचं नाव रॉबर्ट वाड्रा आहे, हे रॉबर्ट वाड्रा नेमके कोण? आणि अचानकच या रॉबर्ट वाड्रा यांच्या संपत्तीमध्ये इतकी हजार कोटी रुपयांची वाढ कशी काय झाली, तेही इतक्या कमी कालावधीमध्ये? म्हणजे अगदीच मित्रांनो 2006 पासून ते 2012 पर्यंत ह्या माणसाच्या संपत्तीमध्ये हजारो कोटी रुपयांची वाढ झाली, ती कशी?
खरं तर रॉबर्ट वाड्रा यांच्या बाबतीमध्ये जर थोडासा आपण रिसर्च केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की रॉबर्ट वाड्रा हे काही गर्भश्रीमंत घरातून आलेले नाहीयेत, तर ते अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातून आलेले आहेत. यांच्या कुटुंबाचा मूळ व्यवसाय हा भंगाराचा होता. भंगार, ज्याला हिंदीमध्ये कबाडी म्हटलं जातं. यांचे वडील, यांचे भाऊ, त्यांचे भाऊ हे भंगाराचा व्यवसाय करायचे. म्हणजेच काय, तर यांचा कौटुंबिक व्यवसाय जो होता तो भंगाराचा व्यवसाय होता. आणि भंगाराचा व्यवसाय करणारा एक व्यक्ती इतकी हजारो करोड रुपयांची माया जमवू शकतो का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न हा आहे की भंगाराचा व्यवसाय करणारी यांची ही अख्खी फॅमिली म्हणजे वाड्रा कुटुंब, मग त्यांचे रॉबर्ट वाड्राचे वडील असो किंवा भाऊ असो, यांचा अचानक एकाच रात्रीतून संशयास्पद मृत्यू कसा काय होतो आणि त्यावर कोणीच काहीच चर्चा का करत नाही? rahul gandhi यांना आमचा पुढचा प्रश्न हा आहे की आता प्रियंका वाड्रा ज्या आहे, ज्या कधीच वाड्रा हे आडनाव लावत नाही, तर प्रियंका वाड्रा गांधी असं आडनाव लावतात. अनेकदा तर त्या priyanka gandhi असाच स्वतःचा उल्लेख करून घेतात, तेही राजकीय फायद्यासाठी, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मात्र आता याच्याही पुढे जाऊन प्रियंका वाड्रा यांनी आपल्या मुलाचं नाव देखील रियाल गांधी असं केलेलं. म्हणजे पुढे चालून आता rahul gandhi यांच्यानंतर काँग्रेसची कमान जर कोणी सांभाळायची असेल तर ती रियाल गांधी यांनी सांभाळावी अशी तजवीज आत्तापासूनच करण्यात येत आहे. काँग्रेसची ही चाटुकारितेची जी परंपरा आहे ही इथून वर्षानुवर्षे अशीच पुढे चालू राहणार आहे. म्हणजे नेहरूंपासून इंदिरांपर्यंत, इंदिरांपासून राजीव गांधी, त्यानंतर अँटोनियो मायनो आणि आता सध्या rahul gandhi आणि priyanka gandhi. Priyanka gandhi यांचं आजपर्यंत आयुष्यातलं कर्तृत्व काय, तर त्यांचं नाक त्यांच्या आजीसारखं आहे आणि त्या आजही त्यांच्या आजीची साडी नेसून वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये आणि सोहळ्यामध्ये जातात. हे यांचं कर्तृत्व. rahul gandhi यांचं कर्तृत्व अख्ख्या जगाने बघितलेलं आहे की लगातार 55 पेक्षा जास्त निवडणुका rahul gandhi यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस हरलेली आहे आणि हे यांचं अपयश आहे. नुकतंच दिल्लीमध्ये सुद्धा यांच्या पक्षाचा पूर्ण सुपडा साफ झालेला आहे, ज्या दिल्लीवर अनेक वर्ष काँग्रेसने सत्ता कायम ठेवलेली होती त्याला छेद दिला, त्याला सुरुंग दिला अरविंद केजरीवाल यांनी आणि केजरीवालांच्या भ्रष्टाचारी कारभाराला सुरुंग दिलाय दिल्लीच्या जनतेने आणि भारतीय जनता पक्षाने. अरविंद केजरीवाल असोत किंवा rahul gandhi असोत किंवा उद्धव ठाकरे, पेंग्विन ठाकरे कोणी असोत, हे सगळेजण अदानीच्या नावाने जी बोंबाबोंब करतात या सगळ्यांनी आपण कुठून हा पैसा जमवलेला आहे या प्रश्नाचं उत्तर आधी देशाला द्यावं. rahul gandhi ज्याप्रमाणे विदेशामध्ये जाऊन आपल्या देशाबद्दल बरळत असतात त्याचप्रमाणे हे कधी गांधी घराण्याबद्दल बरळणार आहेत का? बोफोर्सच्या बाबतीमध्ये हे कधी मुक्त चर्चा करणार आहेत का, तेही विदेशामध्ये? बरं चला, विदेशात करू नका, देशातच करा.
नॅशनल हेराल्ड या प्रकरणामध्ये तुम्ही कधी मुक्त चर्चा करणार आहात का? तुमचा भंगाराचा व्यवसाय असणारा भाऊजी हजारो कोटी रुपयांचा मालक कसा झाला यावर तुम्ही चर्चा करणार आहात का? या प्रश्नांची उत्तरं rahul gandhi यांनी मोकळेपणाने देशाच्या सगळ्या जनतेसमोर मांडावी, त्यांना द्यावी आणि मग छाती ठोकून adani आणि अंबानी या व्यावसायिकांवर प्रश्न विचारावे. खरं तर जेव्हा यांची सत्ता होती तेव्हाच adani आणि अंबानी यांना कवडी मोल भावामध्ये जमीन देण्याचं काम याच काँग्रेस शासनानं, ह्याच काँग्रेस सरकारनं सत्तेत असताना केलेलं आहे. हे साफ विसरून, आपण केलेली पापं विसरून आता त्याचं खापर भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांच्यावर फोडण्यात येत आहे. मित्रांनो, मात्र जे प्रश्न आम्ही उपस्थित केलेले आहेत या व्यतिरिक्त सुद्धा जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्कीच मांडा, त्यावर सुद्धा आपण प्रकाश नक्कीच टाकूया. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तेच मूळ पवित्र रामभजन स्वतः सुद्धा ऐका आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. हे संस्कार आपणच आपल्या पुढच्या पिढीला दिले पाहिजे. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त, हिंदू माता बंधू भगिनी याच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या नव्या योजना, गुणवंत विद्यार्थ्यांसाठीचे नवे उपक्रम, ज्येष्ठांसाठी आणि रुग्णांसाठीचे नवे उपक्रम आपल्याला धडाडीने राबवता येतील. यासाठीचे आर्थिक पाठबळ लागणार आहे. त्यासाठीच आम्ही वेळोवेळी विनंती करत आहोत की जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा आणि प्रपंच परिवाराला मोठं करा. परिवार मोठा झाला की साहजिकच आपण सुद्धा मोठे होणार आहोत. आपले पण अनेक प्रश्न परिवार नक्कीच सोडवेल, कारण प्रभू श्री रामाची आपल्या सगळ्यांवर कृपा आहे आणि तोच आपले हे सगळे प्रश्न सोडवेल अशी आम्हाला ठाम खात्री आहे, आमचा ठाम विश्वास आहे. तेव्हा प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.